सकाळी नऊच्या सुमारासची वेळ. सुशांत नेहमीप्रमाणे काम उरकून नेहमीच्या बसस्टॉपवर येऊन बसला होता. भलं मोठं उंबराचं झाड, त्याच्या बाजूने केलेला कट्टा, शेजारी असलेलं दत्तगुरूंचं मंदिर, आपापल्या वेळा गाठून भरकन फुफाटा उडवत चालत्या होणाऱ्या बस, मागच्या भिंतीपलीकडे सतत वाहणारा सोलापूर हायवे, हे सारं एका क्षणात स्तंभित झालं होतं. सुशांतच्या फोनवर रिंग वाजली होती. नाव दिसलं. शुभदाच्या घरचा नंबर होता. इतक्या दिवसांनी असा फोन आलेला पाहून क्षणभर सुशांत बुचकळ्यात पडला. हा कॉल उचलावा की नाही हे त्याला समजेना. रिंग एकसारखी वाजत होती. गळालेलं सारं अवसान फक्त अंगठ्यामध्ये आणत त्यानं फोन उचलला. शुभदाचा आवाज आला. ती बोलू लागली. काय करताय? शुभदाने तिच्या नेहमीच्या आवाजात विचारलं. सुशांतला मात्र तो आवाज ऐकून गहीवरून आलं नाही, आनंद झाला नाही. उलट रिंग ऐकत असताना झालेली अस्वस्थता, छातीची धडधड या देखील भावना क्षणात विरून गेल्या. त्याने शांत आणि गंभीरपणे उत्तर दिलं, कामावर आहे. नाश्ता झाला? हो. घरचे सगळे कसे आहेत? छान आहेत. आत्या, मामा आणि सार्थक? सगळे छान. खरं तर त्याला तिला सांगावंसं वाटत होतं. ज्या क्षणी तिला तिच्या घरी सोडली त्या क्षणापासून दीड वर्षाच्या सार्थकनेही त्याच्या बोबड्या बोलामध्ये तिची आठवण काढली नाही. इतका अदृश्य तुझा घरातला वावर होता. पण तो काही बोलला नाही. दोघांचेही फक्त उसासे फोनवर आदळत होते. तिने अगदी सहज विचारावं तसा प्रश्न केला, बरं मला न्यायला कधी येत आहे? शुभदाच्या या वाक्यानं सुशांत शांत पडला. खरं तर या क्षणी मोठ्यानं ओरडून त्याला म्हणावंसं वाटत होतं, काय यायचंय तुला पुन्हा? तुझ्यापासून वेगळं होऊन माझं आनंदी खुशाल आयुष्य काय होतं हे पुन्हा जगायची स्वप्न रंगवतो मी आज, आणि तुला परत यायचंय का? पण त्याच्या तोंडून शब्द फुटला नाही. ज्या नात्याची पायाभरणी ही खोटेपणाच्या मुरमानं झाली त्याच्यावरचा संसाररूपी बुरुज तृप्तीच्या शिखरापर्यंत पोहोचेलच कसा? वाळूवर काढलेल्या नावावर जोरात समुद्राची लाट येऊन क्षणात पुसून जावं तसं त्याला झालं. आशेची निराशा होती की काय अशी भीती दाटून आली. मी घरी गेल्यावर फोन करतो एवढंच बोलून त्यानं फोन कट केला. फोन बाजूला ठेवला. त्या बस स्टॉपच्या त्या किलकिलणाऱ्या वातावरणात सुशांतची नजर शून्यात खिळून राहिली. हे चक्र पुन्हा असं का फिरावं, नको असणारी गोष्ट समोर येऊन का उभी राहावी हे त्याला समजेनासं झालं. सुशांत जेव्हा घरी आला तेव्हा आपण सांगितलेल्या बातमीनंतरचा माचा हसरा चेहरा त्याला आधीच दिसत होता.
तुझ्या मनाने बघ, तुला काय वाटतं असा पोकळ आधार देताना. दुसऱ्या बाजूने तिला तू स्वतःहूनच आणलं पाहिजे अशी इच्छा बाबांच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होती. आता जर आणलीस तर यानंतर तुझ्या कोणत्याही गोष्टीत मी भाग घेणार नाही असा निर्वाणीचा सूर दादाच्या सुरात ऐकू येत होता. तरीही जेव्हा सारी गोष्ट सुशांतने घरी सांगितली तेव्हा मागील सहा महिने आपण जिच्यापासून सुटकेची वाट पाहतोय असं सुशांत समोर दाखवणारी माणसं एका फोनच्या जोरावर तिला पुन्हा घेऊन यायला आणि नवीन सुरुवात करायला तयार झाली होती. हे पाहून सुशांतला पुन्हा एकदा आपण कोरड्या तळात पाय सोडून बसलो आहोत असा भास झाला. तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा, सुशांत काहीशा रागात बोलून तावा तावात निघून गेला. गाडीला स्टार्टर मारून तो सुसाट वेगानं थेट घाटाजवळ येऊन थांबला. गाडी बाजूला लावली. डोंगराच्या काठावरती शांत येऊन बसला. आपण असे रागात का आलो, का ओरडलो, का चिडलो, तेही आत्ता का, कशासाठी? त्याचवेळी का नाही रागवलो? त्याचवेळी स्वतःची बाजू का नाही मांडली? सुशांत स्वतःलाच पडलेल्या प्रश्नांची उत्तरं शोधत शून्यात पाहत होता. मा, मी तुला आधीच सांगत होतो मला ती मुलगी कधीच पसंत नव्हती, पण तुम्हाला माझं मत महत्वाचं कधी वाटलंच नाही. का वाटावं? जन्म आम्ही तुम्हाला द्यायचा, तुम्हाला वाढवायचा आम्ही, आणि लग्न जमवताना पसंती मागायची तुमची का? रोज होत होता तसाच सुशांत आणि त्याच्या आईचा संवाद चालू होता. वाद की संवाद हे ना त्यांना समजत होतं ना ते सारं ऐकणाऱ्याला. अगं पण संसार मला करायचा आहे की तुम्हाला? माझी आवड, माझी भावना याला काहीच किंमत नाही का? अरे पण तिला नकार द्यावा असं आहे काय? नाक नाही, पाय नाही, हात नाही की मेंदू? मी तिला कोणत्याही गोष्टीमध्ये कमी लेखली नाही मा. सोन्याच्या चमच्याने जेवेल अशा घरात जावी असं मी आधीही म्हणालो होतो, पण तरीही मीच का? आणि नाक, डोळे, हात, पाय या सगळ्यावर खरंच ठरतो का जोडीदार? पाहता क्षणी मनात भरावा असा असावा जोडीदार, ज्याच्या हातात हात देऊन आयुष्य काढावं असा असावा ना जोडीदार. पण ज्या मुलीला मी लहानपणापासून समोर पाहत आलो तिच्याबद्दल मला आजही कोणतीच भावना नाही, काहीच वाटत नाही, तिच्यासोबतच? सुशांतची आई त्याला मध्येच तोडत उत्तरली, हे बघ, तुझ्या या नाटकातल्या वाक्यांना काही अर्थ नाही. आणि आता साखरपुडा झाल्यानंतर तुला हे सगळं का आठवतं? जेव्हा हा विचार चालला होता तेव्हा का नाही कळलं तुला? तुम्ही कधी बोलण्याची संधी आणि हिंमत दिलीत का? तुम्हाला स्पष्ट माहीत होतं की त्याच्या मनात नाही, तरीही तुम्ही ठरवून बोलून मोकळे झालाच ना. यायला जायला गाव राहील, घरातलेच आहेत, हे जुनं नातं असंच टिकून राहील हा विचार करत मला उभं केलं ना. या सगळ्यात माझं म्हणणं काय आहे, माझी इच्छा काय आहे हे ऐकायची, समजून घेण्याची तयारी होती का कोणाची?
हे बघ, त्यावेळी बोलायच्या गोष्टी तू आज बोलतोयस म्हणजे तुझा निर्णय. हो, तुमचा नाही, माझाच निर्णय चुकला असं वाटतंय. सुशांत शुभदाच्या आईवडिलांसमोर आवेशानं बोलत होता. त्याच्या रागाचा पारा काहीतरी वेगळ्याच उंचीवर होता. शुभदा आज पुन्हा खोटं बोलत होती. लग्नाला सहा महिने उलटूनही तिने अजूनही अंगाला हात लावू दिला नव्हता. त्याचं खरं कारण काय हे तिच्याच मनाला ठाऊक होतं. सुरुवातीला वय लहान असल्यामुळं आपल्याला काही समजत नाही, या साऱ्या गोष्टी कळत नाही अशा मुद्द्यावरून टाळत आलेली शुभदा आता सुशांतच कधी माझ्याजवळ आला नाही असे आरोप करून मोकळी झाली होती. कधीही त्याच्यासाठी प्रेमाचे दोन शब्द तिच्याकडून सुशांतच्या पदरी पडले नव्हते. तिचं हे वागणं का, कशासाठी याची उत्तरं सुशांतसाठी अंधारातच होती. घरच्यांसमोर एक आणि आपल्यासमोर एक या स्वभावाचं कोडं त्याला कधीच उमगणार नव्हतं. लग्न मंडपात तिने झटकलेला हात, घरी आल्यानंतर तिचे निस्तेज डोळे, त्यातही आपल्यापासून चोरत असलेली नजर, हे सारं नवीनपणाच्या बुरख्याखाली दडून राहत आलं होतं. पण आज मात्र तिच्या आईच्या डोक्यावर हात ठेवून ती सर्रास खोटं बोलत असताना त्याच्या पायाखालची जमीन सरकली होती. तो आवाजाच्या मागे हुंदका थांबवत बोलत होता. ज्यांनी माझ्या जन्मापासून आजपर्यंत वाढवला, समोर पाहिला, त्यांच्या नजरेत तुझ्यामुळे माझ्याविषयी संशय आहे. कशासाठी खोटं बोलतेस? तुला या सगळ्यातून काय हवंय? काय हवंय? घराची वाताहत झालेली हवी तुला. दादा लालबुंद झालेले डोळे सुशांतवर रोखून बोलत होता. शुभदाने दादाकडे काहीतरी तक्रार केली आहे एवढीच कल्पना सुशांतला होती, पण या मैदानात आल्यानंतर ती तक्रार काय आहे हे त्याला समजलं होतं. तू त्या मुलीला आजही बोलतोस आणि हिला खोटी म्हणतोस? तुमच्या नात्यामध्ये आणि घरामध्ये चाललेल्या या साऱ्या गोष्टींच्या मागे तुझं आणि त्या मुलीचं नातं आहे तर. दादा कावेरीबद्दल बोलत होता, परंतु हे कसं शक्य आहे हा एवढाच विचार सुशांतच्या मेंदूचक्रामध्ये फिरत होता. मेलेल्या मुडद्यानं खून केला असा गुन्हा दाखल व्हावा आणि त्याची अटक मात्र आपल्याला व्हावी अशा आविर्भावात सुशांत ऐकत होता. वास्तवाने भूतकाळाला जवळ ओढलं आणि सुशांतला कावेरीची आणि त्याची शेवटची भेट चटकन आठवून गेली. पाच वर्षांचं नातं जे मनाने मनाशी जुळवलं होतं, पण ते नातं आपण आई वडील, भाऊ बहीण यांच्या नात्यासाठी, त्यांच्या जगण्याचा ऑक्सिजन असणाऱ्या इज्जतीसाठी तेव्हा संपवलं. एका मुलीच्या मनाशी खेळ खेळल्यासारखं करून तिला दूर करण्याचं पाप केलं. तिच्या मनाचा रोष पत्करून पुढे आलो. तेव्हाचा तिचा सारा आक्रोश आणि नात्याचा कायमचा शेवट, तो प्रसंग डोळ्यांचा काठ सोडू पाहत होता. आणि तिचंच नाव मध्ये घेऊन स्वतःचे खोटेपणाचे ओरखडे दडवू पाहणाऱ्या शुभदावर सुशांतचा राग अनावर होत होता. हे बघ दादा, कावेरी मला लग्न झाल्यापासून कधीही बोलली नाही आणि बोलणारही नाही. सुशांत जीवाच्या आकांताने बोलत होता, पण ते सारे शब्द हे दादाच्या कानावर आदळत होते, परंतु मनावर घाव करत नव्हते. तो हतबल झाला होता.
पुन्हा तुझ्याकडून अशी चूक झाली तर माझ्यासारखा वाईट माणूस नसेल. दादा रागाच्या आवेगानं निघून गेला. सुशांत मात्र तसाच उभा होता. पाच वर्ष काळजापलीकडे जपलेलं कावेरीचं नाव आज माझ्याच कोण्या जीवलगानं या मुलीसमोर उलगडून असं चव्हाट्यावर का मांडावं? वारा शांत वाहत होता. एकांत आतल्या आत खायला उठत होता. श्वासाचे उसासे त्याच्या कानाला ऐकू येत होते. हातांच्या मुठी वळत होत्या आणि मागील दीड वर्षापासून चाललेला नशिबाचा खेळ डोळ्यासमोर नाचत होता. आपलं नेमकं चुकलं काय? आई वडिलांच्या शब्दाबाहेर जायचं नाही म्हणून स्वतःच्या भावना मागे सोडून पुढे आलो हे? आपल्या आवडीचा शर्ट घेतला नाही तर मन दुखावून एकदाच तो शर्ट घालून पुन्हा त्याच्याकडे न पाहणारी आपली वृत्ती असताना ज्या मुलीबद्दल कधीच ती भावना निर्माण झाली नाही, जिच्या नजरेत आपल्यासाठी कधी मार्दवता दिसली नाही, अशा मुलीसोबत आयुष्य घालवायला तयार झालो, ही चूक? वेळोवेळी चुका करूनही जिच्या माफीच्या पारड्यामध्ये आपण नेहमीच मोल टाकत आलो, मला कायमचं हिच्यापासून वेगळं व्हायचंय असं म्हणताना आपल्यानंतर या मुलीचं खरंच काय होईल, आपण इतका कठोर निर्णय घ्यावा का, असा विचार जिच्याबद्दल करत आलो त्या मुलीला आपल्याबद्दल कधीच सहानुभूतीही निर्माण झाली नसेल का? ज्यांना पहिल्या नजरेतील प्रेम यापेक्षा शरीर संबंधानंतर तडजोड आणि आता पर्याय नाही असं म्हणत पुढे जाणारा संसार खरा वाटतो, हाच असेल का तो जनरेशन गॅप? आपल्या चेहऱ्यावरील उदासीनता ही ज्यांच्या काळजाला नेहमीच बोचत आली त्यांनीच एवढ्या मोठ्या निर्णयात आपली साथ का दिली नसावी? जे आपल्या आनंदासाठी, आपल्या सुखासाठी आजपर्यंत आयुष्य वेचत आले त्यांनाच लादलेल्या आयुष्यापेक्षा जगलेलं आयुष्य कधीही सुखाचं असू शकतं ही भाषा पोरकटपणाची का वाटत असेल? आम्हाला कुठे ठाऊक होतं असं काहीतरी होईल, आम्ही चांगल्यासाठी केलं होतं. या वेळ मारून नेण्याच्या कुबड्या धरून आयुष्य चालणं खरंच सोपं आहे का? एका झोळीमध्ये एकवटलेल्या साऱ्या सोंगट्या जेव्हा विभक्त केल्या तेव्हा असं लक्षात आलं की दोषी कोणतीच सोंगटी नव्हती. प्रत्येकानं आपले फासे आपल्या पद्धतीनं टाकले, डाव मांडला आणि कवड्या पुढे सरकवल्या. आता उरलं होतं फक्त मेलेल्या मनाच्या पटलावर नियती टाकेल त्या फाशांनुसार एक एक घर चालत राहणं. दोष कुणाचा? कुणाचाच नाही. निर्णय आपलाच चुकला होता.